याचा डोस प्रतिपंप 20 ml आहे. 20 नावाचं प्रोडक्ट आपण येथे वापरलं होतं, त्या फ्लेमबर्ज. नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. कापूस उत्पादक शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात. 21 ऑगस्ट 2024 रोजी या प्लॉटवरती अदामा कंपनीचे प्रतिनिधी विशाल वाघ यांनी अदामा कंपनीच्या दोन प्रोडक्टचा डेमो टाकला होता. त्या डेमोचा रिझल्ट पाहण्यासाठी आज आपण येथे आलो होतो. तर बघा, या प्लॉटवर एकूण 8 तासावरती सिलेक्टेड एरियामध्ये त्या डेमोचा वापर केला होता. त्या डेमोमध्ये अदामाचे दोन मॉलिक्युल्स होते, म्हणजे दोन वेगवेगळी औषधी होती. तिच्यासोबत तिसरा कोणताच औषध वापरला गेला नव्हता आणि एका पंपाचा तो डेमो होता. तर आता बघा, त्या कंपनीचे जे दोन औषध होते ते कोणकोणते होते ते आपण प्रथम बघूया. ते काय काम करतात ते त्याच्याबद्दल थोडी थोडक्यात माहिती पाहूया आणि या प्लॉटवरती फवारणी केल्यानंतर कसा प्रभाव आपल्याला पाहायला मिळाला ते सुद्धा आपण बघूया. तर सुरुवात करूया त्या दोन प्रोडक्टपासून. तर त्याच्यामध्ये कंपनीने एक नवीन प्रोडक्ट लॉन्च केलेला आहे. त्या प्रोडक्टचं नाव आहे ट्रासीड. ट्रासीडची अशी बॉटल आहे. जवळपास या कंपनीची जी बॉटल आहे तर याच प्रकारची असते. त्यांची जी पॅकिंग आहे किंवा त्यांचं जे डिझाईन आहे ते याच प्रकारचं असते. तर ट्रासीडमध्ये कंपनीने दोन घटकांचा समावेश केलेला आहे. एक घटक आहे डायफेन्थ्युरॉन 40%, 40% याच्यामध्ये डायफेन्थ्युरॉन आहे. आता नेमकं डायफेन्थ्युरॉन काय आहे? तर डायफेन्थ्युरॉन रसशोषक किडीसाठी वापरल्या जाणारा एक कीटकनाशक आहे. डायफेन्थ्युरॉन कपाशीवर मोठ्या प्रमाणात वापर केला जातो, या घटकाचा वापर केला जातो. वेगवेगळ्या कंपनीचा हा घटक वेगवेगळ्या नावाने बाजारात उपलब्ध आहेत. बघा, कंपनीचे जे प्रोडक्ट असतात त्याचे जवळपास 2 ते 3 नाव असतात. एक त्याचा ट्रेड नेम असते. ट्रेड नेम म्हणजे ते नाव ज्या नावाने त्याचा बाजारामध्ये विक्री केल्या जात आहे, किंवा एक त्याचं दुसरं नाव असते, त्याच्यामध्ये त्याचा टेक्निकल नेम असते की त्याच्यामध्ये कोणतं घटक आहे, राईट. तर आता कंपनीने याचं जे रजिस्ट्रेशन केलेलं आहे किंवा हे जे घटक आहे हे ट्रासीड या नावाने आहे. याच्यामध्ये म्हणजे हे मॉलिक्यूल ट्रासीड या नावाने आहे. याच्यात दोन घटक आहेत. त्या घटकातील एक घटक आहे डायफेन्थ्युरॉन, 40% याच्यामध्ये, आणि दुसरा आहे स्पिंटोरॅम, ते 5% आहे. SC फॉर्म्युलेशनमध्ये हा मॉलिक्यूल आहे. आता तुम्ही म्हणसाल हे डायफेन्थ्युरॉन काय आहे आणि स्पिंटोरॅम काय आहे? तर आपल्या कापूस उत्पादक शेतकरी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आता समोर आपण कीटकनाशकांचे प्रकार आणि त्याबद्दल माहिती देणारे व्हिडिओसुद्धा तुमच्यापर्यंत शेअर करणार आहोत. सुरुवात याच्यापासूनच करूया. याच्यामध्ये डायफेन्थ्युरॉन आहे. डायफेन्थ्युरॉन म्हणजे आता डायफेन्थ्युरॉन वेगवेगळ्या नावाने बाजारात उपलब्ध आहेत. सिजेंटा नावाची एक कंपनी आहे, ते पोलो नावाने बाजारात त्यांचं आहे डायफेन्थ्युरॉन. त्याच कंपनीचं बहुतेक पेगासिस नावाने सुद्धा डायफेन्थ्युरॉन बाजारात उपलब्ध आहे. एक बेस्ट ॲग्रो लाईफ नावाची एक कंपनी आलेली आहे. त्या कंपनीने नुकताच काही वर्षापूर्वी I think 2 वर्ष झाले असतील, रॉनफेन नावाने एक प्रोडक्ट लॉन्च केलेला आहे. त्याच्यामध्ये 3 घटक आहेत. त्या 3 घटकांपैकी एक घटक डायफेन्थेरॉन आहे. जवळपास 18% डायफेन्थेरॉन त्याच्यामध्ये असते. याच कंपनीचा अदामाचं एक मॉलिक्यूल येते, एक प्रोडक्ट येते, त्याचं नाव आहे टकाफ. त्या प्रोडक्टमध्ये बी जवळपास आपल्याला 40% डायफेन्थेरॉन पाहायला मिळते. त्याच्यानंतर JU नावाची एक कंपनी आहे, त्या कंपनीचं त्रिदेव नावाचं एक औषध आहे. त्या त्रिदेवमध्ये सुद्धा आपल्याला डायफेन्थेरॉन जवळपास 18% पाहायला मिळते. GSP नावाची एक कंपनी आहे, त्या कंपनीचं एक औषध आहे ज्याचं नाव आहे SLR 525. SLR 525मध्ये सुद्धा आपल्याला डायफेन्थेरॉन 25% पाहायला मिळते. तर बघा आता कोणकोणत्या औषधात डायफेन्थेरॉन असते ते मी तुम्हाला सांगून दिलं, कारण की शेतकऱ्यांना बऱ्यापैकी घटक माहीत नसतात. ठीक आहे, परंतु आपण जेवढी तुलना करतो तर प्रोडक्ट टू प्रोडक्ट करतो. मी कोणत्याच प्रोडक्टची इथे तुलना करत नाही आहे की या प्रोडक्टपेक्षा हे प्रोडक्ट चांगलं आहे असं काही सांगत नाही आहे. मी फक्त शेतकऱ्यांच्या माहितीसाठी सांगत आहे की याच्यामध्ये जे घटक आहे याच्यात जे 2 घटक आहेत त्या घटकातील एक घटक, या दोघांपैकी एक घटक बाजारात कोणकोणत्या नावाने उपलब्ध आहे. आता बघा, डायफेन्थेरॉन 40% आहे, काय करणार आहे तर सरळ सरळ रसशोषक किडींच्या व्यवस्थापनासाठी किंवा बंदोबस्त करण्यासाठी या घटकाचा वापर केला जातो. शक्यतो शेतकरी किंवा टेक्निकली याला शेवटच्या स्प्रेमध्ये किंवा जे 5वा 6वा आपला स्प्रे असतो त्या स्प्रेमध्ये वापर करताना शेतकरी आपल्याला दिसतात. पांढऱ्या माशीच्या महत्त्व नियंत्रणासाठी याचा वापर केला जातो. बघा, ज्यावेळी कोणताही अटॅक कॉटनवर येते ना त्यावेळी ते वेगवेगळे सायन्स आपल्याला दाखवते. म्हणजे हे जे पान आहेत ज्यावेळी याच्यावर मावा येते त्यावेळी हे पान खाली चालले जातात, डाऊनवर्ड होतात. ज्यावेळी याच्यावर थ्रिप्स येते त्यावेळी हे पान अपवर्ड चालले जातात. ज्यावेळी याच्यावर तुडतुडे येतात त्यावेळी हे पान थोडेसे पिवळे होतात, त्यांच्या ज्या कडा असतात या लालसर होतात, बरोबर. म्हणजेच अशा आपण प्लॉटमध्ये होणाऱ्या बदलांना बघून आपण हे डिसाईड करू शकतो की कोणता अटॅक याच्यात आलेला आहे. परंतु पांढरी माशीच एक अशी आहे की हिचा अटॅक लवकर शेतकऱ्यांना ओळखला जात नाही आणि शक्यतोवर पांढऱ्या माशीचा अटॅक अशा अवस्थेत येतो ज्या अवस्थेमध्ये पिकाचं माल भराय म्हणजेच माल तयार करायची जी रिप्रोडक्टिव्ह त्याची स्टेज असती ही फायनल स्टेजवर असते, म्हणजे कैरी भरायची याची अवस्था असते. आणि कैरी कशी भरते तर सूर्यप्रकाश ज्यावेळी ह्या पानांना मिळतो आणि जमिनीपासून अन्नद्रव्य आणि मिनरल मॅटर मिनरल ग्रहण करायचं काम मुळं करतात. पानामध्ये याचे जे मायटोकॉन्ड्रिया किंवा हरितद्रव्य असतात याच्यामध्ये केमिकल रिॲक्शन होते आणि जी एनर्जी तयार होते ती एनर्जी नंतर झाडामध्ये ट्रान्सफर केल्या जाते. परंतु ज्यावेळी याच्यातलं जे हिरवेपणा आहे हा कमी होतो तर या पानाची काम करायची जी ताकद असते ही सुद्धा कमी होते. पांढऱ्या माशी अशी वेळा कॉटनवर येते ज्यावेळी हिरवेपणा याच्यामध्ये असणं अत्यंत आवश्यक असते, म्हणजे फायनल स्टेज असते कैरी पक्की होण्याची किंवा माल तयार होण्याची, बरोबर आहे, बॉल फिलिंगची. त्याच्यामुळे पांढरी माशीचा जर प्रकोप वाढला तर यामुळे जे माल तयार व्हायला पाहिजे, जशी त्या कैरीची फिलिंग व्हायला पाहिजे तशी फिलिंग होताना आपल्याला दिसत नाही, बरोबर. त्याच्यामुळे काय होते माहिती आहे का, शेतकऱ्यांमध्ये आपल्याला असं पाहायला मिळते की ते म्हणतात डायफेन्थेरॉन असलेल्या घटकाची फवारणी केली आणि माल पक्का झाला, तर शेतकरी याला माल पक्का होण्याचं औषध समजतात. माल पक्का होण्याचं हे औषध नसते मुळात. हे औषध जे असते हे कीटक नियंत्रणासाठी असते. त्या कीटकांच्या नियंत्रण झाल्याच्या कारणामुळे आपल्याला हे माल पक्का होताना दिसते. तर तो जो घटक आहे डायफेन्थेरॉन नावाने बाजारात जो उपलब्ध आहे त्या घटकात तो घटक याच्यामध्ये आहे. जवळपास 40% कंपनीने याच्यात इंट्रोड्यूस केला आहे. आता बघा, स्प्रे घेतल्यानंतर हे काम कसं करते, किती दिवसाने काम करते, ह्या सगळ्या टेक्निकल बाबी झाल्या, याच्यावर आपण इथे चर्चा करणार नाही आहे, व्हिडिओ मोठा होऊन जाईल. त्याच्यानंतर दुसरा घटक आहे याच्यामध्ये, तो आहे स्पिंटोरॅम. स्पिंटोरॅम बाजारामध्ये लार्विगो आणि डेलिगेट नावाने उपलब्ध आहे. आज कॉर्टेवाचं, डव कॉर्टेवाचं एक नवीन औषध आलं आहे एंगेज, त्याच्यामध्ये सुद्धा स्पिंटोरॅम त्यांनी इंट्रोड्यूस केलेला आहे. तो स्पिंटोरॅम येथे 5% आपल्याला पाहायला मिळते आहे. स्पिंटोरॅम जर आपण बघितलं तर अळीसाठी आणि थ्रिप्ससाठी असा वापर केला जातो. तर एक अळीनाशक असा तो येथे भूमिका बजवेल किंवा तो येथे थ्रिप्स आणि अळी कंट्रोल करण्यासाठी काम करेल, या उद्देशाने बहुतेक कंपनीने हा घटक यामध्ये इंट्रोड्यूस केलेला आहे. हे औषध थोडंसं महाग आहे, परंतु त्याच प्रकारचे मॉलिक्यूलसुद्धा कंपनीने याच्यामध्ये दिलेले आहेत. तर हे झालं आपलं ट्रासीड. याचा डोस प्रतिपंप 20 ml आहे. 20 ml याचा डोस प्रतिपंप शेतकऱ्याला वापरायचा आहे. त्याच्यानंतर दुसरं जे अदामाचं प्रोडक्ट आपण इथे वापरलं होतं ते आहे फ्लेमबर्ज. फ्लेमबर्ज एक प्रकारचं PGR आहे, प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आपण याला म्हणूया. आणि याचा स्प्रे केल्यानंतर बायोस्टिम्युलंट याला आपण म्हणतो, एका बायोस्टिम्युलंट कॅटेगरीमधलं येणारं हे एक प्रोडक्ट आहे. बघा, याचा जो डोस आहे हे 35 ते 40 mlच्या दरम्यान आपण वापरू शकतो. आणि आपल्या हातात हे जे प्रोडक्ट आहे हे जवळपास अर्ध्या लिटरचं मला दिसत आहे. तर अशा अवस्थेमध्ये म्हणजे अशा प्रोडक्टचा जर आपण वापर केला अर्ध्या लिटरच्या तर आपले 12 पंप होतील, बरोबर. तर बघा, फ्लेमबर्जचा स्प्रे घेतल्यानंतर एक टॉनिक म्हणून शेतकरी याला ओळखतात, त्या प्रकारचं हे टॉनिक आहे. याचं जर कॉन्सन्ट्रेशन आपण बघितलं म्हणजे जर हे आपण याला फोडल्यानंतर याला जर बाहेर काढलं तर याचं कॉन्सन्ट्रेशन हे पायासारखं आहे. याचं कॉन्सन्ट्रेशनच आपल्याला सांगते की याची क्वालिटी कशी आहे आणि याचा जो रिझल्ट आहे तो सुद्धा बघण्यासारखा येतो. बऱ्याच वेळा काय असते माहिती आहे का, शेतकरी स्प्रेमध्ये काही असे घटक घेतात ज्या घटकाचा रिझल्ट त्यांना मिळते, त्यापैकीच हा एक घटक आहे. थोडासा जर कॅमेरा तुम्ही समोर करसाल तर शेतकऱ्यांनासुद्धा याचं कॉन्सन्ट्रेशन पाहायला मिळेल की याचं कॉन्सन्ट्रेशन कसं आहे.
प्रतिपंप 40 ml आपल्याला याचा वापर करायचा आहे. प्रतिपंप 40 ml हे वापरायचं आहे आणि याचा वापर या प्लॉटवरती ट्रासिडसोबत केलं गेलं होतं. तर या प्रकारचं हे औषध आहे. आता याचे जे रिझल्ट आहेत ते आपल्याला असे पाहायला मिळतात. हिरवेपणा झाडाचा वाढते, झाडामध्ये जो माल लागायला पाहिजे किंवा हिरवेपणा वाढल्यामुळे मग बाकीच्या ज्या गोष्टी होतात त्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. मग हिरवेपणा जर असला, ग्रीनरी जर असली तर झाड प्रॉपर काम करते त्याला, आणि प्रॉपर जर त्यानं काम केलं म्हणजे फोटोसिंथेसिस, प्रकाश संश्लेषण जर प्रॉपरली त्याच्यामध्ये झालं तर बाकीच्या सगळ्या गोष्टी योग्य आणि ठीकठाक होतात. तर या प्लॉटवर 21 ऑगस्टला डेमो टाकला गेला होता. सध्या जर आपण बघितलं तर आपल्याला हे फ्रेश पाहायला मिळते. 8 तास जे आहेत याचे, त्या 8 तासावरच ते घेतलं होतं. त्याच्यानंतर शेतकऱ्यांनी डिसिजन घेतला आहे की ते आता पुढची फवारणी याची करणार आहे. तुम्ही तुमच्या कपाशीच्या प्लॉटमध्ये मागची फवारणी म्हणजे शेवटची फवारणी कोणती केली होती आणि पुढच्या फवारणीसाठी तुम्ही कोणत्या मॉलिक्यूलचा वापर करणार आहात हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. कापूस उत्पादक शेतकरी या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.